तर अशी अवस्था आपली होते आयुष्यात कधीतरी. शून्य अवस्थेत आपण चाललो जातो, विक्षिप्त अवस्थेत चाललो जातो, त्यावेळेस आपण स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि असे कितीतरी जीव संपवले जातात. जर ते आमच्या आहारी आले, आमच्या सत्संगामध्ये आले, आमच्याशी कनेक्ट झाले, तर भगवंतांनी जसं अर्जुनाला वाचवलं तसं हे आमचं ज्ञान तुम्हाला वाचवेल. संकट काळामध्ये आपल्या सर्वांना बुद्धी योग्य आहे असं कोणी आहे का मानव जन्मात की त्याला बुद्धी योग्य नाहीये? प्रत्येकाने बुद्धीचा वापर कसा करावा हे प्रत्येकाने ठरवावं. तशी प्राण्यांना बुद्धी आहे का? तुम्ही जवळपासचे सगळे प्राणी पहा, त्यांना कितपत बुद्धी असते? तुमच्यासारखी बुद्धी त्यांना आहे का? त्यावेळेस एवढे बलाढ्य शत्रू समोर असताना अफाट शक्ती होत्या. भीष्म काही साधा होता? भीष्म इतका बलशाली होता, जबरदस्त होता की तो अख्ख्या पांडवांनाच काय सगळ्यांनाच तो उरून पुरून उरणारा होता. देव सुद्धा घाबरत होते भीष्माला. परशुरामासारखा महान योद्धा ज्याने 16 पृथ्वी निक्षत्रिय केली, तर परशुरामाला त्याने 0 मिनिटात हरवलेलं होतं. एवढा बलशाली भीष्म एवढ्या मोठमोठ्या शक्ती समोर असताना त्या शक्तींना सुद्धा गीतेचं ज्ञान नव्हतं. भीष्माला देखील कृष्ण कळला नव्हता. कृष्ण तिथं सुद्धा कोणालाच कळाला नाही त्या स्थितीमध्ये. जेव्हा त्याने स्वतःचं ज्ञान गीतेच्या स्वरूपात दिलं, अफाट विश्वस्वरूप रूप दाखवलं, त्यावेळेस देवांचा सगळी हवाच गुल झाली की हा कृष्ण एवढा मोठा आहे, एवढा प्रचंड आहे. त्याचा अभिमान अर्जुनाला पण झाला नंतर. तर हे गीतेचं ज्ञान त्यावेळेस शक्त्यांच्या मागे भगवंताने सांगितलं नाही त्याला, तू शक्ती प्राप्त कर किंवा काय कर. काय सांगितलं? तू ह्या ज्ञानाला स्थित हो, या भवसागरातनं पार होशील. असं मोक्षार्थ ब्रह्मतत्वाचं ज्ञान, त्याने तो अर्जुन शांत झाला. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही आज या ठिकाणी जे जमलेले आहेत कानाकोपऱ्यात 50-100 लोक काय असतील, तुम्ही फार भाग्यवान आहात. मानवी जीवनाचं महत्व समजून घेण्यासाठी नाही, गुरु अशी ही विशाल शक्ती आहे की तुम्हाला जी देवता देऊ शकणार नाही. तुम्ही आज फार मोठ्या तीर्थक्षेत्रावरती राहताय. कोल्हापूर सारखं एक फार मोठं महातीर्थक्षेत्र आहे, ती ऊर्जा तुमच्यात आहे. फार भाग्यवान आहात तुम्ही. 3.5 शक्तिपीठातले सगळ्यात मोठं महालक्ष्मीचं तीर्थक्षेत्र आहे, त्यात तुम्ही राहतात. तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. पण गुरु केला का प्रश्न आहे. जर गुरु केला नसेल तर जीवन व्यर्थ आहे. तुम्ही किती कमवलं, काय कमवलं, याला काहीच अर्थ नाही. जर गुरु केला तर गुरु तुम्हाला भगवंतासारखं जे गीतेच्या रूपात अर्जुनाला ज्ञान दिलं, ते गुरुगीता तुम्हाला मिळेल, तुमच्या जीवनाचा उद्धार होईल. सगळ्यांना माहिती आहे, आपलं सर्वांचा शेवट स्मशानामध्ये आहे का कोणी असं कायमस्वरूपी राहणारा? मोठमोठे अवतार झाले, ते नियतीच्या काल मानाप्रमाणे संपवले गेले. तर अक्कलकोटचे स्वामी किती वर्ष आले अक्कलकोटला? शिर्डीचे साईबाबा, गजानन महाराज किती काळ राहिलेत? आज त्यांचा काळ आपण आठवतो, त्यांचे मूर्त्या समाध्या त्या पूजतो आणि त्या अनुभव मिळाला की आपण त्यांना गुरु मानतो. मला सांगा, असताना तुम्ही किंमत करत नाही, गेल्यावरती किंमत करतात, नंतर ते तीर्थ पूजतात. पण एकच सांगेन, जर आयुष्यात जर तुम्ही गुरु केलात तर या मानवी जीवनाचं सहज सहज कल्याण होईल. तुमचे प्रश्न सुटण्यापुरतीकडे येऊ नका, तुमच्या जीवनाला योग्य दिशा द्या, तुम्ही ते ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. केवळ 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 तुम्हाला मानव जन्म परमेश्वरी ज्ञान प्राप्त करण्यासाठीच भगवंताने दिलेला आहे. 84 लक्ष योनींमध्ये सगळे योनींमध्ये संसार होतात, प्रपंच असतो त्यांना पण, पण ती बुद्धी परमेश्वर ज्ञान ग्रहण करू शकत नाही किंवा मिळू शकत नाही त्या 84 लक्ष योनीमध्ये. फक्त केवळ हा एकच मानव जन्म आहे की तो त्या ठिकाणी परमेश्वर ज्ञान प्राप्त करू शकतो. हा मानव जन्म एक एक श्वास तुमचा पृथ्वी मोलाचा आहे. श्वास संपलं, सगळे विषय संपले. डॉक्टर किती ट्रीटमेंट करेल काय अर्थ आहे का? श्वासाची गती संपली. प्रत्येक मानवी देहाला एक विशिष्ट श्वासाची मर्यादा असते. ते श्वास जर संपले तर मनुष्य संपतो. तो श्वास संपण्याच्या आधी गुरूंमध्ये लीन व्हा, स्वामींमध्ये लीन व्हा, नाहीतर जन्माला आला आणि पाणी भरून भरून गेला. या जीवनाला काहीच अर्थ नाही. तुम्ही कितीही कसली प्राप्ती करा, जर शेवट स्मशानात आहे आणि सगळं मोकळ्या हाती, आपण काहीच घेऊन जात नाही. इथे किती कमवायचं, नेमकं आपण काय घेऊन जातो याच्यावरती लक्ष द्या. फार कठीण विषय आहेत, बुद्धीला समजण्यापलीकडे, कारण तुमची बुद्धी या ठिकाणी चालू शकत नाही. बघा, त्या लेडीज हसतायत समोर, त्यांना विषयाचं गांभीर्यच नाही. बुद्धीची क्षमताच्या पलीकडचं हे ज्ञान आहे. म्हणून आहे जीवन तर आपण समर्पित व्हा. आमचे हजारो सेवेकऱ्यांना इथं दिव्य अनुभव येत आहेत. खोटं वाटेल, प्रत्येक घरात मूर्त्या, नैवेद्य खात आहे. आमच्या राजाराम दादांच्या घरी पण खाल्ला. आहेत का ते? पेढे उष्टावलेत, नैवेद्य ग्रहण झाले. जिथे जिथे पादुका जात आहेत, आमच्या प्रत्येक देवघरामध्ये जिथं जिथं ऑनलाईन सेवा चालू झाल्या, स्वामींच्या सेवा चालू झाल्या. भगवंत जेवण करतो का? पहिला प्रश्न आहे, भगवंत आहे का? आपल्याला निर्माण होतो ना प्रश्न, भगवंत आहे का? समोर नैवेद्य ग्रहण केले जातात, भक्तीचा उत्साह वाढतो आणि ईश्वराचं साक्षीत्व आपल्याला कळतं. हे सर्व भक्तीच्या माध्यमातून साध्य होतं. बघा, तुम्ही कुठेही कुठल्याही मार्गात जा, कुठेही जा, असे चमत्कार पाहायला मिळणार नाहीत. आमच्याकडे स्वामी साक्षात विभूती देतात. ह्या दादांकडे, दादा जरा तुमचा अनुभव सांगा. त्यांच्याकडे 11 दिवस पादुका होत्या. हुपरीचे दादा आहेत. शेवटच्या दिवशी पादुकांवरती महाराजांनी एवढी मोठी विभूती दिली आणि ते विभूतीचा परिणाम एवढा जबरदस्त आहे. संकटकाळी दुःख कष्ट अशा लोकांना तात्काळ अनुभव देतात. हे कशासाठी, कुणासाठी असे अनुभव का मिळत आहेत? तर महाराज ग्वाही देत आहेत, हम गया नहीं जिंदा है. स्वामी अक्कलकोटला महाराजांनी निमित्त मात्र समाधी संपवली, पण आज तागायत एक हाक मारता क्षणीच महाराज काम करतायत, जीवांचा उद्धार करताय. म्हणून आपण स्वामींना गुरु माना, श्रीपाद प्रभूंना गुरु माना, नृसिंह स्वामींना गुरु माना आणि दत्तप्रभूंना गुरु माना. बघा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. ही अद्भुत संधी सोडू नका. आमच्याशी एकदा कनेक्ट व्हा. कनेक्ट झाला तर जीवनाचं तुमची जी दशा आहे तिला दीक्षा मिळेल आणि अद्भुत दिशा मिळून तुमच्या जीवनाला कलाटणी मिळेल. बघा, इथं सगळे फसवायला आले अध्यात्माच्या नावावरती. खरे गुरु कुठे मिळणार नाही, कुठेच मिळणार नाही. लुटालूट, धर्म, संस्था, ट्रस्ट, एवढं गलिच्छ राजकारण चाललंय, यांना कोणी थांबवायला तयार नाही. सगळ्या ठिकाणी व्यापारीकरण चाललंय. परमेश्वर, गुरु, भक्ती समजून द्यायला कोणीही रिकामं नाही. आम्ही तो प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाला यश कधी येईल? दोन पावलं तुम्ही गांभीर्याने आमच्याकडे याल आणि आमच्याकडे आल्यानंतर तुम्ही या सेवा साधना केलात, अनुभव आल्यानंतर संपर्कात राहा. 2 वर्ष, 3 वर्ष अति घट्ट जर संपर्कात राहाल, 5च वर्षात तुम्हाला अर्जुनासारखं ज्ञान प्राप्त होऊन जाईल. कारण इथं बुद्धीच्या कक्षा वाढवल्या जातात, इथं ज्ञानाला पात्र केलं जातं, तुम्हाला योग्य दिशा दिली जाते. आज तुम्ही ऐकून इथून सोडून देणार, पण आमच्या रोज बुधवार आणि शनिवारच्या मिटिंग असतात टेलिग्रामवरती. त्या टेलिग्रामच्या मिटिंग तुम्हाला वारंवार हे ज्ञान शिकवत असतात.
तुम्हाला विस्मरण करू देत नाहीत. वारंवार परमेश्वर किती महान आहे, गुरूंची सेवा किती महान आहे. आपल्याला प्रश्न सुटला म्हणजे इथून आपण सुटून जावं असं नाही. नेहमी लोक कनेक्ट असतात आणि हळूहळू आध्यात्मिक उंची वाढवतात. म्हणून या क्षेत्रामध्ये आपण सर्वांनी उतरावं. कधी कुणाचा काळ येईल सांगता येत नाही. बघा, तो काळ संपण्याच्या आधी स्वामींमध्ये लीन व्हा, त्यांची सेवा करा आणि आमच्या टेलिग्रामशी कनेक्ट व्हा. आम्ही कदाचित या पुढच्या 4-5 महिन्यात कोल्हापूरमध्ये एक फार मोठा मेळावा घेणार आहेत. तर तुम्हाला सगळ्यांचं सहकार्य जर आम्हाला मिळालं तर आपण अद्भुत मेळावा घेऊ आणि ह्या आई भगवतीच्या दरबारामध्ये गुरूंच्या सेवा कशा कराव्यात याचं हे एक अनमोल असं ज्ञान तुम्हाला सांगितलं जाईल. 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या माध्यमातून आम्ही बीजमंत्र गुरुदीक्षा देण्याचं काम आहे. तर त्या दिवशी आम्ही एक कार्यक्रम घेणार आहे त्र्यंबकेश्वरला. गुरूंचं महत्त्व त्या दिवशी खूप असतं आणि आयुष्यात आल्यानंतर दीक्षा अवश्य घ्यावी. दीक्षा म्हणजे काय असते, बदललेली दशा, त्याला नवीन दिशा मिळण्याचं काम म्हणजे दीक्षा असते. आणि ज्यांनी गुरु केला नाही त्याचा जन्म वाया गेलेला असतो. म्हणून त्या दिवशी आपण गुरु करावा आणि 21 तारखेला आपण याची प्रचिती घ्यावी. आपण सगळ्यांनी एक अनुभव या माध्यमातून घ्यावा. अधिक वेळ घेत नाही, पण टेलिग्रामच्या सेवेच्या माध्यमातून सांगतो. आमच्याकडे सकाळी 6:30ला महामृत्युंजय मंत्राची साधना चालली. 11 माळी महामृत्युंजय मंत्र. त्याच्यात एवढी पॉवर आहे, एवढी पॉवर आहे, तुमच्या शारीरिक सगळ्या समस्या मिटणार आहेत. डायबिटीज, बीपी, कॅन्सर, वाताचा त्रास, पित्ताचा त्रास, अल्सर, कफाचा त्रास, वात पित्त कफ पासून सगळे झालेले आजार, अपंगत्व, मतिमंदत्व, डोकेदुखी असे अनेक आजार महामृत्युंजय जप याची साधना काय करायचं? इथं जप चालतो, आपण फक्त काय करावं, पिंडीवरती अभिषेक चालू करावा. 11 माळी होतात. सकाळी तुम्ही सगळे कामं करा, काहीच हरकत नाही, आम्ही तुम्हाला सांगणार नाही आमच्याजवळ बसा. फक्त टेलिग्राम चालू करून आपण फोन चालू करा आणि ते जप ऐका आणि पिंडीवरती अभिषेक चालू करा. ते अभिषेक युक्त जल ज्यांना जो काही आजार असेल त्यांनी घ्यावा. संध्याकाळी 7ला तसं रुद्रसेवा होते. रुद्रसेवा एवढी रामबाण आहे, एवढी रामबाण आहे, अगदी तुमचं शेवटचं मरणाच्या क्षणी देखील ते एकादश रुद्र वाचवतात कुठल्याही कंडिशनमध्ये.
तर त्या रुद्रसेवेचं पण तसंच तुम्ही जर पिंडीवरती अभिषेक करून जर तीर्थ घेतलं, तुमचे 121 दिवसामध्ये कुठलाच आजार शिल्लक राहत नाही, कुठलाच लाखो रुपये खर्च करण्याची गरज नाही, थोडा वेळ द्यायची गरज आहे. आणि तुम्हाला बसायला सांगत नाही. रुद्र म्हणजे फार कठीण आहे संस्कृत, तिथं आम्ही बोलतो, तुम्ही फक्त ऐकावं आणि सवय करावी. आणि एकदाची तुमची सवय झालीच तर निश्चितच ते रुद्र आमच्याकडे एकदम जेमतेम शिकलेल्या लेडीज सुद्धा संस्कृतमध्ये रुद्र एकदम झकास बोलतात. का आत्मविश्वास, त्याने फक्त ते आधी ग्रहण केलं. तुम्ही ग्रहण करा, नंतर पहा. आणि कळत नकळत आपल्याकडनं चुका होतात, परमेश्वर माफ करतो. का आपण माताचे बालक आहेत, आपले बोबडे बोल कळत नकळत चुकले असतील तर निश्चित परमेश्वर आपल्याला माफ करतो, विषयच नाही. पण तुम्ही एकदा प्रयत्न करा. आता आमच्या ह्या सेवा चालू आहे, त्या सेवेच्या माध्यमातून इतके अनुभव येत आहेत. सांधेदुखी, स्पॉन्डिलोसिस, वाताचा त्रास, संधिवात, किती त्रास असतो, किती वेदना असतात या जीवाला, त्यासाठी किती पैसे दिले जातात, किती औषधी घेतले जातात, पण फरक पडत नाही. तर एकदा ह्या सेवेत या, निश्चितच अद्भुत अनुभव मिळेल. आमच्या टेलिग्रामशी तुम्ही कनेक्ट व्हा. त्याचबरोबर रविवारी बालसंस्कार केंद्र घेतलं जातं. जे काही लहान मुलं आहेत त्यांच्यावरती योग्य संस्कार फार काळाची गरज आहे. वयवर्ष 5 ते 8 मुलांना जपावं लागतं. त्यांना गणपती स्तोत्र, रामरक्षा, मुलांना मारुती स्तोत्र, देवीचे मंत्र, गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र या मुलांकडनं जर पाठ करून घेतले, बघा लहान मूल देवाचं फुल असतं, निष्पाप मन असतं, ते जेव्हा मंत्र त्याच्याकडनं म्हटले जातात तेव्हा ते योग्य गतीला जातात, सत्संगी किंवा चांगल्या ठिकाणी जातात, त्यांच्याकडनं कुठलेही वाईट कामं होत नाहीत. तर मुलं जपवण्यासाठी बालसंस्कारामध्ये या. आमच्याकडे मुलांना बालसंस्कारामध्ये स्वामींचे दर्शन झाले, अद्भुत दर्शन झाले आणि मुलं खडखडीत रामरक्षा म्हणतात. वयवर्ष 5 ते 8 मधली मुलं इतके इंटेलिजंट पोर आहेत, काय बोलणार मी, का स्तोत्र मंत्र पाठ करून घेतलेत म्हणून. पण आपल्या मुलांना तरी तुम्ही सगळं कुठेही पाठवा, आम्हाला काही म्हणणंच नाही की तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये किंवा इकडे तिकडे शिक्षण घेऊ नका, काहीच हरकत नाही, द्या, पण आपल्या अध्यात्माशी टच राहा, आपलं विसरू नका. लोक कुठे कुठे जातात नाही, अतिरेकी होतात धर्माच्या नावाखाली. आपण धर्माच्या नावाखाली योग्य ते घडा. आपल्या मुलांना जपणूक करणं सध्याच्या काळाची खूप गरज आहे. तशीच युवा पिढी सुद्धा गरज आहे. 15 ते 25 वयोगटातले मुला मुलींची अवस्था काय, त्या वयोगटात गेलेली मुलं कशी असतात जरा विचार करा, पालकांना विचार करा. मोबाईल, TV, हे लॅपटॉप याने किती वाद, प्रगती खूप झाली आहे, पण अधोगती किती झाली तुम्ही विचार करा. पाल्य कसे आहेत, पाल्यांनी पण विचार करावा. तर त्यासाठी ही संस्कृती टिकवण्यासाठी आम्ही युवा पिढीला संस्कार देतोय. दर रविवारी ती सुद्धा 4:30 वाजता एक मिटिंग असते. खूप चांगल्या चांगल्या पोस्टवरती किंवा चांगल्या ठिकाणी शिक्षण घेत असलेली मुलं योग्य ते ज्ञान देतात आणि ते ज्ञान ऐकल्यानंतर युवा पिढ्यांमध्ये अद्भुत अनुभव येतो. कुठेतरी एनर्जी मिळते, पॉझिटिव्ह एनर्जी. कारण युवा पिढी सध्या जर स्ट्रॉंग असेल तर देश स्ट्रॉंग असेल. ते जर घसरलेत, फक्त लफड्यांमध्येच राहिलेत, मला सांगा देशाचं काय होईल? सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. बघा, इतकी वाईट अवस्था आम्ही पाहतो. उभं आयुष्य मुला मुलींना जपलेलं असतं आईवडिलांनी आणि एक 0 मिनिटात लफड्यामध्ये सगळं विसरून निघून जातं. आईवडिलांचं काळीज काय मारत असेल आणि आईवडिलांनी दुर्लक्ष केलं, हे प्रथम मान्य त्यांनी करून घेतलं पाहिजे. जर योग्य ठिकाणी मुलांना मुलींना जर घातलं असतं आणि संस्कार दिले असते, मला वाटत नाही की मुलं चुकीच्या दिशेला गेले असते. म्हणून आम्ही सांगतो, आमच्याकडे या. आमच्याकडे आला, तुमची मुलं एकदम सुरक्षित असतील. त्यांना कसं घडवावं आम्ही पाहतो. फक्त आमच्याशी कनेक्ट होणं महत्वाचं. ज्या दिवशी तुम्ही कनेक्ट झालात ना, तुम्हाला मंदिरांमध्ये पूजा अर्चा ब्राह्मणाला शोधायची गरज पडणार नाही. तुम्ही आमच्याशी कनेक्ट झाला, देव तुम्हाला शोधत तुमच्याकडे येईल, म्हणून तुमच्याकडे थाप मारेल, तुम्हाला आशीर्वाद द्यायला उत्सुक असेल. एवढी ताकद गुरुदेव दत्त परिवाराची. तर आमचा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही, निस्वार्थ पद्धतीने आम्ही स्वामींच्या सेवा करतो, इतरांना प्रवृत्त करतो आणि अख्खं विश्व हे दत्तमय झालं पाहिजे, प्रभुमय झालं पाहिजे आणि आपला भारत देश हा विश्वपदावरती, गुरुपदावरती आरूढ बसला पाहिजे. सगळ्यात मोठी शक्ती हिंदूंची हे सगळ्या जगाला माहिती, पण हिंदू झोपलाय. सनातन संस्कृतीचा अभ्यास करून जर तुम्ही उठलेत ना, प्रत्येक घरात स्वामी विवेकानंद असेल, एवढी ताकद तुमच्यात असेल. तुम्ही कुठे प्रगती करा, पण एक भाग फिलॉसॉफी अध्यात्माचा राहू द्या. आपण एवढे शक्तिशाली आहात, विश्वात आपल्यासारखा शक्तिशाली कोणीच नाही. आधीच सांगतो, आपले वंशज मोठे मोठे देवी देवता आहेत आणि आपण असं भंगार प्रणालीचं जीवन जगतोय. आपल्या पिढीमध्ये जर फार वरती विचार केलात ना, उच्च कोटची देवी देवतांची पिढी आपली, सूर्यवंशी, रघुवंशी, यादव, कोण होते हे सगळे? इतक्या उच्च कोटीचे देवतांचे आपण खालचे.
आपले ते वंशज आहेत आणि ही परंपरा आपण विसरलोय किंवा ते ज्ञान आपण विसरलोय म्हणून आपण घसरलोय. पण आपल्यात एवढी ऊर्जा आणि एवढी पॉवर आहे ना की आपल्या नादी कोणीच लागू शकत नाही, विश्वातला कुठलाच धर्म लागू शकत नाही. पण आपण संघटित झालो नाही, हे आपलं दुर्भाग्य. आपण आपलं ज्ञान कधी आपण तपासून पाहिलं नाही. सगळं आपल्या जवळचे, आपल्या जवळ लोक घेऊन तिकडे संशोधन करतात आणि आपली अवस्था इतकी बिकट आहे, आपण अजिबात लक्ष देत नाही कुणाकडे, आपण दुसऱ्याच्याच मागे लागलोय. तर विचारांना परिपक्वता द्या, आपला इतिहास चाळा, संतांचा इतिहास चेक करा, ते अद्भुत होते, जबरदस्त होते आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा ही प्रगती करूया. अधिक वेळ घेत नाही. तुम्ही सर्वांनी अगदी शांत चित्ताने हे मार्गदर्शन ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू. इथेच मी आटोपतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. श्री स्वामी
राजांना दादा की बोला, तुम्ही बोला की, बोला की.
प्रार्थना घ्या.
ऑक्टोबरच्या मेळाव्याचं बोलायचं, ऑक्टोबर मेळावा.
आपला एक थोडा वेळसाठी 5 मिनिटासाठी आपल्याला ध्यान घ्यायचंय. तर तुम्ही ज्या ठिकाणी आहात बघा, ध्यानाची खूप मोठी अद्भुत अशी प्रगती असते. ध्यान म्हणजे एक एक नवीन ऊर्जा असते. ध्यानाच्या माध्यमातून बघा, हे आम्ही आता तुम्हाला 5 मिनिटाचं ध्यान करायला शिकवणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी खाली बसून घ्या. आता पाणी पडले, पाऊस पडले, खाली बसलं तरी चालेल, काय हरकत नाही. ध्यान म्हणजे आपल्या ऋषीमुनींची उत्तम अशी देण आहे. कितीही काही करा, ध्यानातूनच देवी देवता घडलेत, ध्यानातूनच मोठमोठे संत ऋषी घडलेत, ध्यानातूनच ज्ञान प्राप्त होतं, ध्यानातूनच परमेश्वर प्राप्ती होते. म्हणून ध्यानाला अधिक महत्त्व द्या. ध्यान कसं करावं त्यासाठी आम्ही तुम्हाला त्याचं एक ट्रायल करून सांगेल. पण आता सगळ्यांना ध्यानाला बसायचं. मागे जे सगळे उभे आहेत ना, 5 मिनिटासाठी खाली बसून घ्या. ध्यान करायचं आपल्याला आहे, त्या ठिकाणी बसा. ही भूमी फार पवित्र आहे. आधीच मगाशी मी सांगितलं, ही भगवतीची भूमी, कुठे बसलं तर काही हरकत नाही. ध्यानाचा एक मंत्र आहे पतंजली योग सूत्रातला, क्षणम आत्मानुसंधानम पापम दहती कोटिशा अन्यथा पाप विध्वंसम न भवेत कोटी पुण्यता. त्याचा अर्थ असा आहे की आपण कोटी कोटी पुण्यकर्म जरी केलीत तरी कोटी कोटी पापांचा नाश होत नाही. प्रत्येकाच्या शरीरात कमी अधिक पाप आणि पुण्य असतं. आपण कोटी कोटी कर्म पुण्यकर्म जरी केलीत तरी कोटी कोटी पापांचा नाश होत नाही. पण एक क्षणभर जरी चित्त मन त्या आत्मा परमात्म्यात जर आपण लावलं, त्याच्या नामस्मरणाने कोटी कोटी पापांचा नाश होतो आणि आपण अक्षय पुण्याकडे वळतो. बघा, ध्यानाचं किती महत्त्व आहे, मग ध्यान कसं लावावं त्यासाठी आता मी तुम्हाला सांगणार नाही तर काहीच. त्यासाठी तुम्हाला जर इच्छा असेल आमच्या टेलिग्राममध्ये ॲड व्हा आणि टेलिग्राममध्ये तुम्हाला कोण ॲड करेल तर आमचे हे राजाराम दादा आहेत, तुम्ही सगळ्यांना ओळखतात, ते त्यांचं समोरचं घर आहे, की त्यांना सांगा की आम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे. ध्यानाचं आम्ही अद्भुत माहिती सांगतो कशा पद्धतीने ध्यान करायचं. तर सगळ्यांनी एकदम तट बसायचं आहे, थोड्या वेळसाठी विसरायचं आहे, शरीराचा त्रास वगैरे काही आपलं काहीच नसतं, ते मनाला ते लावून घेतो आपण. तट मान पाठ एकदम तट बसा. ही ध्यानमुद्रा असते, हे ध्यानमुद्रेत सगळ्यांनी या. थोड्या वेळसाठी विसरायचं आपण कुठे बसलोय, अगदी 5 मिनिटासाठी, नाही तर घराचा विचार नका करू. समस्या स्वामींना सांगू नका, स्वामींना तुमचं सगळं कुंडली माहिती आहे, ते तुमची कुंडली बदलवण्याचं काम महाराज करणार इथं. प्रत्येकाने एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांचा चेहरा जर आपण नजरेत भरून घ्या. सगळ्यांनी डोळे मिटा, डोळे मिटून घ्या. श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. आपल्या ज्या ठिकाणी आपण गंध लावतो, भगिनी ज्या ठिकाणी कुंकू लावतात किंवा टिकली लावतात, जे आज्ञाचक्र आहे त्याच्याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठल्याही प्रकारे मनात विचार आणायचा नाहीये. आमचा गुरुमंत्र आहे श्री स्वामी समर्थ. 3 मंत्र आहेत. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्यातला माझा स्वतःचा गुरुमंत्र मी म्हणून दाखवेन, श्री स्वामी समर्थ. आम्ही सांगितल्याशिवाय डोळे कोणी उघडायचे नाहीत. या 5 मिनिटाच्या ध्यानाने तुम्हाला अद्भुत परिणाम दिसणार आहेत. तुम्हाला साक्षात्कार होतील, भगवंत समोर दिसेल, एवढी ताकद आहे ध्यानामध्ये. अजिबात डोळे उघडायचे नाहीत. आम्ही सांगितलं तोपर्यंत सकाळ झाली तरी चालेल. तुम्ही इथं शून्य झालाय, स्वतःला विसरायचं. तुम्ही कुठे राहतात, काय राहतात, तुमच्या शरीराचा आता पत्ता काहीच माहीत नाही. शून्य अवस्थेत यायचं. कुठलाही चिंता मन कसलाच विचार न करता फक्त त्या भ्रुकुटीकडे लक्ष केंद्रित करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एकदम तट बसा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी त्याचा डोळे उघडायचे आहेत. आपले हात एकमेकांना सोडवून ते आपण चेहऱ्याला स्पर्श करा, डोळ्यांना स्पर्श करा. प्रभूंना, स्वामींना धन्यवाद द्या की आमच्याकडून तुम्ही हे ध्यान करून घेतलं. या ध्यानाच्या माध्यमातून बऱ्याच सेवेकरांना इथं अनुभव आले असतील. इथं साक्षात श्री स्वामी महाराज या माध्यमातून उपस्थित आहेत आणि ते सुप्त स्वरूपामध्ये आपल्याला दर्शन देतात. तर ही ध्यानधारणा आम्ही दरवेळेस करतो. अनेक सेवेकरांना मीटिंगच्या माध्यमातून अद्भुत अनुभव येतात आणि ते अनुभव हे तुमचे अनुभव बनवू शकतात, म्हणून आमच्याशी तुम्ही कनेक्ट व्हा. परत एकदा पुनश्च कनेक्ट झाल्यानंतर तुमच्यासाठी ध्यानाचं महत्त्व काय आणि ध्यान कसं करावं ते अद्भुत आम्ही वर्णन करून सांगू. चालेल, अधिक वेळ घेत नाही. या ठिकाणी हे मार्गदर्शन संपवतो. जय जयकार घ्या. श्री स्वामी समर्थ.
मेळाव्याचं सांगायचं आहे नोव्हेंबरच्या नाही ना? राजाराम दादा, मेळाव्याचं सांगायचं आहे का गाणगापूर?
बघा, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता ध्यानाच्या माध्यमातून सर्वांना खूप छान आणि अतिसुंदर अनुभव आलेलेच असतील. सर्वांनी राजाराम दादांच्या घरी येऊन आणि आपले आपले अनुभव सांगावे किंवा आपण जेव्हा ऑनलाईन मीटिंगमध्ये जॉईन असतो तेव्हा आपण अनुभव सांगावे. बुधवार आणि शनिवार मार्गदर्शन मीटिंग दादांची ऑनलाईन पण असते, तर टेलिग्रामवर तुम्ही सर्वांनी जॉईन व्हा आणि तिथे अनुभव सत्रामध्ये अनुभव शेअर करू शकतात. तसेच आता जसं आज तुम्हाला ही संधी अशी मिळाली आहे, पुढची संधी जी आहे नोव्हेंबरमध्ये गाणगापूरमध्ये एक दिवसीय गुरुचरित्र पारायण होणार आहे. आता एक दिवसीय गुरुचरित्र पारायणचं महत्त्व माहिती आहे तुम्हाला की काय असतोय, आणि ते पण गाणगापूरमध्ये स्वयं दत्तप्रभूंच्या चरणाशी झालेली अशी पुण्यभूमी. तर सर्वांनी तिथे येऊन पारायणचा लाभ घ्यावा हीच सर्वांना श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराकडून निमंत्रण व विनंती आहे. श्री स्वामी समर्थ. आता सर्वांनी हात जोडावे, आपण प्रार्थना घेऊया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर.